मुंबईच्या बोरिवली परिसरात एका महिलेने स्वतःच्या 11 वर्षाच्या अल्पवयीन मुलीची हत्या केलेली आहे. एवढंच नाही तर मुलीची हत्या केल्यानंतर महिलेने आत्महत्येचा प्रयत्न देखील केला आहे. कस्तुरबा पोलिसांनी आरोपी महिला रेखा सोलंकी, वय वर्ष 46, हिला अटक केली आहे. भादवी कलम 302 आणि 309 अन्वये गुन्हा नोंदवून पुढील तपास आता सुरू झाला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री आरोपी आई रेखा सोलंकी हिने तिची 11 वर्षाची मुलगी रुहानी सोलंकी हिच्या दुपट्ट्याने गळा आवळून खून केलाय आणि त्यानंतर आरोपी महिलेने हाताची नस कापून आत्महत्येचा प्रयत्न केलाय. महिलेला जवळच्या रुग्णालयात नेण्यात आले आहे. उपचारासाठी दाखल देखील आता करण्यात आला आहे. मृत मुलीच्या वडिलांनी जवळच्या कस्तुरबा पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी मुलीचा मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवला असून आरोपी महिला उपचारासाठी शताब्दी रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. अखेर आईने आपल्याच मुलीची हत्या का केली आणि तिनेच आत्महत्येचा प्रयत्न का केला याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही आहे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.